गोविंदांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या ठाणे शहरातील काही प्रमुख, प्रसिद्ध व विश्वविक्रमी हंडी उत्सवांमधील एक गोविंदा प्रिय दहीहंडी म्हणून संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याचप्रमाणे दोन हजार सहा सालापासून सातत्याने मोठ्या जोशात आणि उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांच्यातर्फे सत्तावीस ऑगस्ट रोजी रघुनाथ नगर येथे करण्यात आलेलं आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस यांचे यंदाचे एकोणीसावे वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास एकवीस लाखांचे पारितोषिक या उत्सवामध्ये दिले जाणार आहे. ठाणे शहरात सर्वप्रथम जे पथक पाहिले पहिले नऊ थर लावेल त्या पथकास अकरा लाखांचे बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकास लाखोंची बक्षिसं यांसह विविध प्रकारची बक्षिसांची रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन येथे येणाऱ्या गोविंदा पथकांचा सन्मान येथे करण्यात येणार आहे. गोविंदांसह महिला गोविंदाही या उत्सवामध्ये सहभागी होतात. तसेच या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवतात, थरावर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई, ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला येथे विशेष मान देण्यात येणार असून लाडकी बहीण दहीहंडी देखील येथे उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी आमदार रवींद्र फाटक तसेच आयोजक व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
च्या माध्यमातून हे अठरा वर्ष आणि एकोणीसव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या वर्षी पण त्याच पद्धतीने केला जाईल. यावर्षी नवीन बँड असल्यामुळे अमित हडकर आणि त्यांची पूर्ण टीम सोबत असणार आहे आणि त्यांचे सर्व कलाकार त्याच्या हस्ते पण असतील आणि आपल्यामध्ये मराठी हिंदीमधील सर्वच कलाकार इथे उपस्थित दाखवतात, ती पण उपस्थिती यांची त्यांची असेलच. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री खासदार आपले जे दरवर्षीप्रमाणे येत आहेत त्यावेळी उपस्थिती दाखवतील. आणि या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी जो दही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो तो महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून तो फिर दाखवला जातो. त्या माध्यमातून यंदा पण त्याच्यापेक्षा चांगला दहीहंडी उत्सव आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने साजरा केला जाईल. मला वाटतं दरवर्षीप्रमाणे दोनशे अडीचशे गोविंदा पथकं हजेरी लावत असतात. या वर्षी पण त्याच पद्धतीने गोविंदा पथकं हजेरी लावतील आणि महा जसं ह्या दहीहंडीला जर विश्वविक्रम झाला त्याला करतील असे आम्हाला अपेक्षा आहे. मला पहिलं बक्षीस आपण विश्वविक्रम केला तर त्याला एकवीस लाखाचं बक्षीस आहे आणि जर नऊ थर ठाण्यामध्ये सर्वप्रथम लावले त्याला अकरा लाखाचं बक्षीस आणि बाकी तर बक्षीस आहेतच. महिलांमध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना काढली, तशीच आम्ही लाडकी बहीण दहीहंडी योजना यंदा ठाणे शहरामध्ये संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लावली आहे. त्या माध्यमातून बहिणीसाठी जास्तीत जास्त बक्षीस द्यायचा आम्ही प्रयत्न.